અશું રાવ કેમેરના બેટા ના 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 થઈ રહ્યો બ્લોક કર ના ના અશા हा रव या सगळे येतले मी फाटल्या फाटल्या एक ॲक्सिडंट जो हंगा एक तसंच तसंच राह तस एक बैल बा... भरग्या घेऊन पडलेली हंगा मग ते पायचे पाय बी हे झाले न गाडी आता येऊन येऊन कम्फर्टेबल हा मराठी ओके हा मॉटेन उलना स्लो स्टार्ट मराठी येत मरा ऐकून ओके ओके नमस्कार तनुज शुल पार्क हा आता सध्या जो आता मारणा शिवोले हांगा हंगा असताना मपसा एक मात्र थोड्या प्रमाणात प्रमाणात बरोबर असा मारना शिवोले मजा अशी की ते हॉस्पिटल असा गॅलेक्सी तो असं हे चर्चीकडे ये रस्ते समजे जाल्या कसे खबर असा खिळखिळ्यासारखे वाईट दिसता पळोवन की लोकांच्या पैशांची कशा पद्धतीन वाट ला <coughs> एक म्हणजे दोन हजार चौदा सालात दहा हजार कोटी दिल्ले युनियन गॉरमेंटां गॉर्मेंटां स्टेट रोड्स बरे करा म्हणून त्या दहा हजार कोटीचे किरे झाले ते खबर ना तदनंतर ताज्या पहिली तीनशे कोटी रिलीज केले की ब्लॅक स्पॉट तुम्ही रेक्टिफाय करा आणि एक्सिडंट जाऊ देऊ नका पण पैरू चतुर्थी झाल्यानंतर दोन घरातली चलिया बाबडी गाडयेपोला चिटून मेली तदनंतर आणि जाण भुरगे खंय तरी मेले आणि हाज्या पहिली मेल्ले असा देर आर सम केसीस वीच आर नॉट बीन रिपोर्टेड आणि त्यो लोकांच्या नजरेन येना दोन हजार तेवीस सालात नथींग लेस दॅन त्रि थाउजंड पीपल मॅट इज एन ॲक्सिडंट ॲन्ड रेस्ट केसीस वर नॉट रिपोर्टेड आता परत येता सरकारान पैसे मोडले ताजेर येता पैर चतुर्थीच्या दुसऱ्या दिसा एका न्यूज निवजपेपरात छापून आयल्ले सरकारान तीन हजार सातशे फोटी सेव्हन थ्री थाऊसंड सेव्हन हंड्रेड अँड फोटी सेव्हन क्रोड फक्त रस्ते आणि ब्रिजांचेर मोडले म्हणून जर ते दहा हजार कोटी गेले खाली थ्री थाऊसंड सेव्हन हंड्रेड एंड फोटी सॅव्हन क्रोड जर त्या पैशांच्या जर मोडल्या झाल्या मायनस ते दहा हजार कोटींच्या अजूनही सरकाराकडे पैसे आसपास जी करून इंटरनल रस्ते बरे जाऊन ॲक्सिडंट प्रिवेंट करू येत असा नाव देर इज समथींग कॉल्ड रॉ लॉस प्रिवेंशन सरकार ओर गरमेंट ऑफ गोवा और तुगेले जे uh, इंजिनियर्स आज पीडब्ल्यू चे इट सिम्स डेट एकतर ते क्वालिफाइड ना किंवा तांना लॉस प्रिवेंशन म्हणटा किती तो प्रकार खबर ना सेफ्टी किती म्हणटा तो प्रकार खबर ना आता रस्ता नंतर रस्ता त्या बांदपाक बांधप हे सगळे रस्ते जे आसा ते कमी दर्जाचे आज असंट्रेक्टरां घट दरून खऱ्या अर्थान ताका ॲरेस्ट करून ता कडल्यान हे पैसे वसूल करपाची गरज असा जरी म्हळें ज्या ज्या मनशांनी कमी दर्जाचे काम केलां ताका आपण घट धरून कडल्यान ते काम करून घेतलो म्हाका दिसता मुख्यमंत्र्यान पहिली एक गजल थारोवपाची गरज असा था। ज्या ज्या लोकांनी कमी दर्जाचे काम केलं कॉन्ट्रेक्टरांनी तांमिजिएटली अरेस्ट करून तांच्याकडल्यान कर पैसे वसूल करपाची कर गरज असा आणि बांदपाची गरज मागीर तांकां सांगपाचें बांध तिसरी गजा हंगासरली आमदार बा मॅडम दिलायला लोबो दिसता ती जाय म्हणून काँग्रेसीच्या बी जे गेल्ली गेली एक गजल अजून समजना की हे डॅवलपमेंट किऱ्याक मतदार मतदारसंघात जायना अजून काय फक्त चिंतून आयल्ले की शिवोली मतदारसंघात लँड जो आय ताजे रेटी वाढत असा दिल्लीवाले खूप येत असा आणि आता खाकूक आयला अंशी हजार रुपया पर स्क्वेअर मीटर रेट चालू असा हे डेव्हलपमेंट काय आमचे जमिनी विकून डेवलपमेंट करपाकूच त्या खातीर गेली काय मॅडम वटेन आता एक better better roads, better path, एक हो एक प्रश्न निर्माण जाता आमकां डॅवलपमेंट म्हणजे आमकां दिसता कितें खबर असा बेटर एज्युकेशन बेटर रोड्स बेटर फुटपाथ बेटर हेल्थ सर्विसीस शिवोली माझा दिसत मतदारसंघांनी खऱ्या अर्थान एक बरे मोठे हॉस्पिटल आशिल्लें ते अजून पर्यंत जावना बट बिसईड हांव डॅव्हलपमेंटाचे म्हणून अशें उलयलां हवे पण वेन कमिंग बॅक टू अगेन रस्त्याच्याच विषयाचे सरकारन आतापर्यंत कितलेच पैसे मोडले आज आमची स्टेट चाळीस हजार कोटी आसा बाबा चाळीस हजार कोटी जर लोन ना असा ना म्हाका एक गजाल अजून समजना धा हजार कोटी खातीर दिले परत सरकारान म्हटले आपण तीन हजार सातशे फोटी सेवन चाळीस हजार चाळीस हजार कोटी अजूनही हो बाबा लोनान कशे रे हो एक मोठो प्रश्नचिन्ह निर्माण जाता गोयकारन मिडियाच्या माध्यमांच्यान आज तुमका मुद्दम सांगता शिवोले आयला संपूर्ण गोयभर रस्ते पेड्यार असतात चतुर्थीच्या पहिली खऱ्या अर्थान हे रस्ते बरे जवपले कारण हिंदू धर्माचो सगळ्यात मोठा सण आता तो चतुर्थी महारा महागणपतींचो जी महागणपतींची जी मुर्ती हाडा पण ती घरा घराकडे हा पडटा आणि सामान तशीच विसर्जन करपचे आसता खंयच प्रॉब्लम जावपाक जायना जाल्यार आज अशें दिसून आयलें की रस्ते चतुर्थीच्या पहिली बरे जावना हा अर्थ भारतीय जनता पार्टीचें सरकार जे आसा पळय हें हिंदू विरोधी सरकार दुसरी गजाल कामा काई चा जे काम कांयच जावना ना जें जे काम केल्लें ते बारीक सारीक तें कमी दर्जाचे आणि प्लस हिशोब मांडूंक जर वतात जाल्यार पैशांचा हिशोब मेळना ख पैसे मोडले कसे मोडले कियाचेर मोडले हे आजपर्यंत हिशोब कोणाक मेळना सो जायत जागे सरकाराक प्रश्न विचारपी गरज असा तुवें जे डॅव्हलपमेंटा खातीर जो तो पुढे सरिल्लो आमदार जी मॅडम आमदार असा तिका आसा मॅडम डॅवलपमेंट खाद्य वर्क स्टँडर्ड वर्क म्हटलं दिस की तरी मंत्री आमदारांसारख कमिशन घेतलं पळय बाब एक गजल सरळ सांगता आता ताणें पर्सनली घेतलें का आणि कोणाच्या मार्फत घेतलें हें हांव ॲक्झेक्ट तुका सांगू शकना पण माझा प्रश्न सिंपल आसा। कोट, असा चाळीस हजार कोटी धा हजार कोटी रिलीज केले सांगलें दोन हजार चवदा ते चिंतून बाबा धा हजार कोटी ऑलरेडी कितें मेळटलें म्हणून जॉब मारली काय हो प्रश्न निर्माण जाता पॉयंट टू डेव्हलपमेंटा खातीर तुम्ही गेल्ली न्हय जाल्यार बाबा तुमच्या संघानूच डॅव्हलपमेंट कित्याक ना डॅव्हलपमेंट जाय न्हू आता फाल्यां कोण प्रश्नही करू को शकता की पहि हा कालंगूट आशिल्लो आज हा शिवलेन असा म्हणून लक्षात दवरा लोकांची गारणं ऐकून हा हंगासर आला बाबा ते आमदारा विरुद्ध किरे इंट्रस्ट असा किंवा तांचे विरुद्धच बोळ मारूक अशातला प्रकार ना हा ॲक्च्युली तुगेलो आमदार फेल झाला हां पंचायती फेल झाला अँड एबाव ऑल जो आमचो मुख्यमंत्री डब्ल्यू डी मिनिस्टर म्हणून आसा पळय तो खऱ्या अर्थान फेल जाल्लो असा दिसता तो स्वता फायनान्स मिनिस्टर तो स्वतः पी डब्ल्यू डी मिनिस्टर तो स्वता <coughs> मुख्यमंत्री हे जे इतली पदां तूं बाबा खूब पावर खूप पॉवर आनी आणि पॉवर कारणान म्हाका दिसता हे विषय समके म्हणजे काहीच नी एनीथींग कोणी येवन हे ये सॉल्व करू शकता पण हांव कॅटेगरीली मुद्दम सांगता पी डब्ल्यू टीचो जो प्रिंसिपल चीफ इंजिनियर थंय बसला पळय ताका जे एक्सटेंशन दिला पण दो एक ते काढा बाबानं आणि घरा धाडा आणि कोण जो बरो व्यक्ती दिया चान्स जेणे जेणेकरून तो सिरियसली रस्ते जाग्यार उडयतलो ह्या रस्त्यांचेर लक्षांत दवरा दोन हजार चौदा ते एकवीस सालापर्यंत अडेज लाख एक्सिडंट झाल्या तातूंतले सिक्स्टी पर्संट मेले चाळीस पर्संट जे असा ते आतरुणाऱ्या भुरगे नेधिल्ले असा तांकां उठूंक जायना काय ना ते जिवंत असा पण मेल्यासारखे आमचे जे फ्युचर जनरेशन असा पण ते खातीर काबार जाता हे लक्षांत दवरा कितलेच एक्सिडंट झाले पयर ह्याच रस्त्यावर एक्सिडंट झाला आतां एक बायल भरग्याक घेऊन पडली बाबानो आतां आता त्याची परिस्थिती अशी ती बाबडी भुरग्यांक सांबाळटली घर काय स्वताक स्वतःक सांभाळले वतली हे विचार करपाची गर गरज असा हा त्याचा मुद्दम नमूद करता पणजे स्टँडार म्हज्या फ्रेंडाची एक बायल पडली बाबडी गव्हर्मेंट सर्वंट आता परिस्थिती अशी हो तिका ती थी स्वतः स्कुटर घेऊन वताली आता तिका बाबडे माझा फ्रेंड हो दोर विचार करा की स्कुटरीन वचणारी बायल दिसाक शंभर रुपये पेट्रोल घालताली पण तिका आता कारीन व्हरून सोडचे पडले कितले पैसे गेले दिसाक पाचशे ते हजार रुपये गेले मरे बाबा सो रोड पेडर असल्या कारणान डेव्हलपमेंट अडकून पडटा एक्सिडंट जाता एक्सिडंट नंतर जर कोण कोलिफाईड मनीस टेक्निकली क्वालिफाइड मनीस जर पडला तो खऱ्या अर्थान देशाक लॉस हे किद्याक तुमक अजून समजना मात्र सरकाराकडे मुख्यमंत्र्याकडे हंगल्या आमदाराकडे आणि सरपंचाकडे मागता बाबा पाया पडत प्लीज हे रस्ते माशे सारके करा जेणेकरून आमच्या हंगल्या भरग्यांचे जणट्यांचे आणि तसेच आमच्या आवय भहिणींचे लाइफ आम्ही वाटू हो शकता धन्यवाद सांगला हावे सुरू केला आता हा रस्त्यांच्या ज्या ज्या जाग्यावर रस्ते पेड्यार असा थं वचून हा आंदोलन करीत राहतो ते माझी खं वच पडलो गोयभर वचची माझी तयारी असा कळं नी कोण माझ्या बरोबर येत आहे ये ना पण हा गोयभर वतं आणि दाखवून देतो रस्ते पेड्यार झाले म्हणून आता हा सध्या खा बदेजात पण हा या ॲक्च्युली आखो बार्देस जाता फिरता या दिसांनी नॉट कॅटेगरीली याच आमदाराच्या विरुद्ध त्यात आमदार ना संपूर्ण बार्देजान वतलो दाखोवन दितलो की किंवा जे तिसवाडीन दाखवून दिला हवे जालां तें आता बार्देस धरला म्हाका शेवटी मागीर साखळे बिचोले बीन भी त्या जाणी वचचो पडटलो फोड्या वचपाची म्हजी तयारी आ सगळे तालुका फिर्या आता तुम्ही एकजेचं उदाहरण म्हणून काल एक, एक, एक प्रेस कॉन्फरन्स जाली रायबंदर आन, आनी आणि त्यांच्यानी मागले की बाय थर्ती सप्टेंबर सपोज जायना रायबंदर बंद गजाल सांगता रायबंदची गजाल रायबंदरा ते स्मार्ट सिटीच्या अंडर येतात था। एक हजार दोनशे कोटी तुम्ही स्मार्ट सिटीचे मोडले बरोबर आता ते सगळे मोडल्या का ते अजून सांगताले णवशे कोटी मोडल्या म्हणून अजून थंय उरल्या चारशे कोटी तीनशे कोटी उरल्या तर या आता या तीनशे कोटी जे उरल्या पळय तातून रस्ते अजून कित्याक धावना रे बाबा नयभंचे रस्ते कित्याक उरले त्या लोकांनी घरांच्यान न्ही आनी खंय आणि न्ही चला कितें म्हणजे रायभंच्या लोकांक तुम्ही बंदखडीन दवरल्या लक्षात दोन एक्चुली खरं म्हटलं हाऊच अरेस्ट करून दौरला म्हणता पण तसा प्रकार करून दौरला सरकारन आणि सरकारन किती तरी मुद्दाम प्लॅन करून दौला असं म्हणजे म्हणणे पहिर ॲक्च्युली हा वच काल वचपचं आशिल् पण माझ्या घरा काही हे आशिल्ले हा वचुना घरात वचुना पण हा हंगनच सांगता फक्त उलो मारा माझी गरज असा हा डेफिनटली येऊन थंड उभं राहतो तुमच्या बरोबर हा उभं राहतं कि्याक आम्ही सरकाराक टॅक्स पे करता कारी ज्य चल टॅक्सीवाले जे गाड्य चलता ते सगळे टॅक्स पे, पे करता रोड टैक्स पे करता रोड टॅक्स पे करून जर तू रोड शकाना। न, जर बरे देऊ शकना जे लहानच पद्धत गोष्ट असा रेही सरकारचे मोदी एन तुगो आमचो मुख्यमंत्री प्रमोद सावंत मॉरलिटी जर आसा नये मॉरली त्यांच्यानी खऱ्या अर्थान रिरेजिग्ने रेजिग्नेशन दिवन घरा जाय बाबा नाका तुम्ही आमकां आणि तुम्ही जे आमकां दाखयलो पळय चमत्कार जो दाखयलो पळय तो पुरो आणि हाज्या फुडें दाखव नाका परत एकदां सांगता म्हाका कोणी असो प्रश्न केला की तुम्ही आता सांताक्रुजान आमचे सगळे विलेजर्स किती कडेन आयिल्ले आसात तांच्यांनी थारयलां ते आपल्या पद्दतीन आमी एक एज्युटेशन तयार करतले पण आपल्या पद्धतीने ते तुमचं रोखडे दाखले गेले म्हणून कळटले तुम्हाला धन्यवाद